在哪？啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊

काय आपण वसीन प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडता प्रतिक्रिया बोलण्यावर समाधानी आहे सरकारच्या बोलण्यावर समाधान नाही आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती समाधान पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली साहेबाने जे निर्णय घेतल्या वकील साहेबांनीच घेतल्यात जे साहेबांनीच घेतल्या हे निर्णयाला समाधान आहे आणि जोपर्यंत सरकाराने ते आरोपीला मोकळे सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही त्यांना अटक करत नाही मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये आई तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल तुमचं काय म्हणणं नेमकं कोर्टासमोर तुम्ही याचिका सांगता माझं म्हणणं आहे जे आरोपी आहेत सोमनाथला मारलेले आहेत आरोपी त्यांच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा त्यांना कटोरात कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबांच्या आणि प्रताप साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधान हो मी आभारी मानते साहेबांची आंबेडकर साहेबांचे आभारी आहेत

एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीस ला ठेवलेला आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय का तिथे आम्ही असा ची सुद्धा मागणी करतो एस की एसआयटी नेमण्यात यावी पण ही एसआयटी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमत आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असा आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांड करतं का कर कर आ, ते बघणं महत्वाचं कन्सिडर केलं कोर्टानं म्हटलंय कन्सिडर कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाशी संबंधित सांगितलेला नेमकं है। दोन्ही सिमिलर कसे आहेत बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या याच्यामध्ये असणार एस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विथ्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभ्या केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असा दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाइन्स मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं के यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणार स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियंट डेथमध्ये खरं तर विचार करत आहे त्याच्या वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं हेच नाही तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय आरोपी आहे असं हा कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरण किंवा पिटिशनरने धरणं हो योग्य नाही तर याला असणार एक मस्टरी एक असताना एक गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू राज्य सरकारला पत्र दिलं त्या संदर्भात कस्टडीला माझी असणार देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेटची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होत हो याचं कारण चीफ सेक्रेटरीला दिलं गेलं ही मोठी चूक आहे सरकार सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेट आहेत पण गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणाऱ्या मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला तो चीफ जस्टिस कडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन हे डायरेक्शन तुमच्या केस नेस होईल आता आमच्या रेस फायनल होईल थँक्यू सीआयडी न मध्यतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआयडी ला